नमस्कार. आज आपण वाल्मिकी ऋषी यांची कथा ऐकूया. बऱ्याच वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. तमसा नदीच्या काठांवर एक घनदाट अरण्य होतं. तिथे एक वाल्या कोळी नावाचा दरोडेखोर राहत होता. महर्षी कश्यप आणि अदिती यांचा नववा मुलगा वरुण आणि त्याची पत्नी चार शनीच्या पोटी त्यांचा जन्म झाला. असे म्हणतात की जन्मानंतर त्यांना भिल्ल समाजातील लोकांनी बालपणीच पळवून नेले. त्यानंतर ते भिल्ल समाजात वाढले आणि म्हणून त्यांचे नाव वाल्या असे पडले व सर्व लोक त्यांना वाल्या कोळी म्हणू लागले. अरण्यातून येण्या जाणाऱ्या वाटसरूंना तो तलवारीची भीती दाखवून लुटायचा. त्यांचे पैसे आणि दागिने काढून घ्यायचा व आपल्या घरी पत्नीला नेऊन द्यायचा. जे लोक प्रतिकार करीत त्यांना तो ठार मारायचा. मारलं की घरातील रांजणात तो एक खडा टाकायचा. उद्देश एवढाच की किती जणांना यमसदनी पाठवले हे कळावे. निरपराध लोकांना मारण्यात आपण फार मोठे शौर्य करतो आहे असे त्याला वाटे. शिक्षण नाही त्यामुळे चांगले संस्कार नाहीत, मग चांगले विचार तरी कसे डोक्यात येणार? असं करता करता संपूर्ण रांजण खड्यांनी भरलं. अनेक लोकांना वाल्याने मारलं होतं. एके दिवशी नेहमीप्रमाणे वाल्या वाटसरूंची वाट पाहत बसला होता. एकाएकी वीणेचे सुरेल स्वर त्याच्या कानावर पडले. या अरण्यात वीणा छेडीत कोण बरं येत असावे? त्याला तर्क लागेना. वीणेच्या स्वराबरोबर नारायण नारायण असे मधुर शब्दही कानावर पडले. एका हातात वीणा व दुसऱ्या हाताने चिपळ्या वाजवीत नारायण नारायण म्हणत साक्षात नारद मुनीच तेथे आले होते. वाल्या कोळीने नारद मुनी यांना जंगलात कैद केले होते. तेव्हा नारद मुनींनी विचारले की या चुकीच्या कृतीतून तुला काय मिळणार आहे? यावर वाल्या कोळी म्हणाला, अहो मी तर माझ्या मुलाबाळांसाठी, माझ्या कुटुंबाच्या सुखासाठी हे सर्व करतो आहे. यावर नारद म्हणाले, मग जा आणि तुझ्या कुटुंबियांना विचार की माझ्या या मनुष्य हत्येच्या पापात तुम्ही वाटेकरी होणार ना? हे ऐकून वाल्या कोळी घरी आला. त्याने आपल्या बायकोला व मुलांना प्रश्न केला. त्यावर ते म्हणाले, भलतंच काहीतरी काय विचारताय? आम्ही काही तुम्हाला हे पाप करायला सांगितले नाही. तुमचे कर्म तुमच्यापाशी, आम्ही तुमच्या कामात वाटेकरी होणार नाही. या घटनेने वाल्या कोळी अत्यंत दुःखी झाला. त्याला त्याच्या कर्माचा पश्चाताप झाला. तो लगेच नारद मुनींना शरण गेला आणि म्हणाला, आपण मला क्षमा करा, या घोर पापातून मला मुक्त करा.
तेव्हा नारद मुनी प्रेमाने म्हणाले, वाल्या, तुला पश्चाताप होतोय ना? आता तुझ्या पापातून मुक्त होण्यासाठी तू राम राम असा नामजप कर. आता वाल्या कोळी एका जागी बसून नामस्मरण करू लागला. त्याला राम राम असे म्हणता येत नव्हते, म्हणून तो मरा मरा असा नामजप करू लागला. पण तो नामस्मरण फार मनापासून करत होता. असे करता करता एक दिवस गेला, चार दिवस गेले, एक आठवडा झाला, तरी वाल्या कोळी नामस्मरण करतच होता. एक मास, दोन मास असे करत करत वर्षे झाली, पण वाल्याचा नामजप अखंड चालूच होता. तो ज्या रानात बसला होता तिथे वाल्या कोळ्याच्या भोवती रानातील लाल मुंग्यांनी वारूळ बनवले, तरीही वाल्या कोळी उठला नाही. हळूहळू वाल्याचे श सगळे शरीर मुंग्यांच्या वारुळाखाली झाकले गेले. असे न खाता पिता शेकडो वर्षे नामजप करणाऱ्या वाल्याला देव प्रसन्न झाला आणि त्याला म्हणाला, मी तुझ्या नामस्मरणामुळे प्रसन्न झालो आहे. तुझे सगळे अपराध मी क्षमा करतो. तू आता वाल्या कोळी नाहीस, आजपासून वाल्मिकी ऋषी आहेस. असे म्हणून देवाने त्याला आशीर्वाद दिला. हेच ते वाल्मिकी ऋषी ज्यांनी आदर्श जीवन पद्धतीचे महाकाव्य रामायण यांची रचना केली. धन्यवाद.